भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली धुळ्यात बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत बूथ प्रमुख, मंडळ अध्यक्ष यांसह जिल्हा स्तरावरील पदाधिकाऱ्यांचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पदाधिकाऱ्यांना सखोल असं मार्गदर्शन देखील यावेळी करण्यात आलं. यावेळी धुळे शहरासह धुळे ग्रामीणमधील भाजपा पदाधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
कारण ज्याचं बूथ सक्षम तो पक्ष सक्षम. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला ज्या एकशे अडतीस जागा मिळाल्या त्याच्या सर्व बूथ प्रमुखांचं श्रेय. कारण इतर पक्ष विचारच करत राहिले की भारतीय जनता पक्ष लोकसभेला काही प्रमाणात मागे असताना इतका पुढे का निघून गेला? कारण आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी मोदी साहेब आणि फडणवीस साहेब, अमित शाह साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या बऱ्याच बूथच्या मिटिंगा झाल्या, ऑनलाईन झाल्या, समक्ष झाल्या. कधी कधी आपण म्हणतो इतक्या मिटिंगा, पण त्याच्यातून चांगलं निष्पन्न झालं आणि खऱ्या अर्थाने आपले बूथ सक्षम झाले. बूथचा बूथवरील बूथ प्रमुख, केंद्र प्रमुख, मंडलाध्यक्ष, नंतर मंडळाची कार्यकारिणी, जिल्हाध्यक्ष, जिल्ह्याची कार्यकारिणी हे सर्व संघटनादृष्ट्या सक्षम झाल्यामुळेच आपण या महाराष्ट्राच्या विधानसभेवर आपला भगवा झेंडा फडकवू शकतो. आपले एकशे अडतीस आमदार होते, पण आपण महायुतीचा शब्द पाळलेला असल्यामुळे आपण शिवसेनेला बरोबर घेतलं, एकनाथ शिंदे सेन तसेच अजित पवार गट राष्ट्रवादी यांनाही बरोबर घेतलं. हे सांगायचं तात्पर्य की कार्यकर्ता पक्षाच्या दृष्टीने सक्षम असेल, बूथ सक्षम असेल तर आपण काय करू शकतो. त्या दृष्टीने आजची मीटिंग आणि बाकी गोष्टी भाऊ सांगतील. एक.
जिल्हा कार्यसमिती, जिल्हाध्यक्ष, मंडल अध्यक्ष घोषित झाल्यानंतर संघटनेचा कार्यपद्धतीप्रमाणे जिल्हा पदाधिकारी, मंडल रचना ही तातडीने करण्याची आवश्यकता असते आणि म्हणून नेमकी ती जिल्हा कार्यसमिती त्यांनी केली की नाही, मंडल कार्यसमिती झाली असेल तर ती प्रदेशाकडे पाठवणं, त्याचबरोबर आमचं नेहमीचं ज्या विषयावर जोर असतो तो म्हणजे आमचं बूथ अभियान. आणि म्हणून एकूण बूथ किती, ते गठीत झालेत का, बाराची या ठिकाणी समिती झाली का, शक्ती केंद्र प्रमुखांना तीन बूथची जबाबदारी दिली का, आणि याविषयी या व्यतिरिक्त माननीय विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा मन की बात कार्यक्रम जो महिन्याच्या शेवटच्या रविवारी अकरा वाजता होतो, तो प्रत्येक बूथवर झाला पाहिजे, तो टिफिन बैठक के साथ झाला पाहिजे. माननीय केंद्रातील मोदीजी सरकारचे निर्णय असतील, राज्यातील लोकप्रिय आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सरकारचे मंत्रिमंडळातील निर्णय ते लोकांपर्यंत पोहोचवणं, लोकांपर्यंत योजना पोहोचवणं, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून लोकांना लाभांकित करणं आणि अनेक वेगवेगळ्या संघटनात्मक या ठिकाणी करणीय कार्यक्रमावर या ठिकाणी चर्चा झाली. आम्ही मंडलाध्यक्षांचा आढावा देखील घेतला, जिल्हाध्यक्षांनी त्याचं निवेदन देखील केलं. अतिशय चांगल्या पद्धतीने बैठक झाली. चांगल्या पद्धतीनं धुळे शहर असेल, धुळे ग्रामीण आणि मालेगाव असेल या ठिकाणी आमची संघटना मजबूत आहे.
हा भाऊ, येणाऱ्या महापालिकेत आता जुने.
हे बघा की जुने नवे हा काय आमच्याकडे विषय नाही. जो आमचा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे तो निवडून येऊ शकतो का, त्याबद्दलचं उमेदवाराबद्दलचं जनमत काय आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर कोर कमिटी आणि प्रदेश अध्यक्ष या संदर्भातला निर्णय घेतात आणि अशा पद्धतीनं त्याला उमेदवारी दिली जाते.
प्रसंगी प्रदेश महामंत्री विजय चौधरी, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने, डॉक्टर सुशील महाजन, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष धरती देवरे, ओम खंडेलवाल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.